Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Kiritji, तुम्हाला असं वाटतं, मला तुमच्या घोटाळे काढण्याबद्दल आदर आहे. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांशी लढणं सोपं नसतं, सर्व शक्तिशाली लोकांशी लढणं हा काही जोक नाही आहे महाराष्ट्राच्या पॉलिटिकल सिस्टीममध्ये नाही, देशाच्या पण पॉलिटिकल सिस्टीममध्ये नाही. पण ज्यावेळेला तुम्ही एखाद्याचं नाव घेता त्यावेळेला आता असं समजलं जातं की ती भाजपची निमंत्रण पत्रिका आहे.
म्हणून मी नाव घेणं बंद केलं. <laughs> नाही, त्यावेळी तसं नव्हतं, कारण की ते एक साथ झालं, एक साथ झालं. पण त्यात पण मला आशा आहे, आशा आहे, आशा आहे म्हणतो मी, काय मला काय कोणी सांगितलेलं नाही आहे की यातले काही भ्रष्टाचाऱ्यांना त्यांचे केसेस तर कोणाचे काय परत परत घेत भेत नाही, पण काहींनी अति केलं असेल तर त्यांना पुढच्या निवडणुकीत उत्तर द्यावं लागणार हे मला वाटतंय.
विधानसभेच्या
तर पुढची निवडणूक कुठलीही असो,
बरं, मला एक गोष्ट सांगा किरीटजी, की तुम्ही इतक्या म्हणजे मी हा प्रश्न थोडासा लीगच्या हटून आहे, कारण पहिल्या प्रश्नापासून आपण त्याच्यावरतीच आहोत या सगळ्या गोष्टींवरती. पण ज्या वेळेला पॉलिटिकल सिस्टम्समध्ये लोकांच्या अपेक्षा असतात, आशा असतात, आणि जो कोणी राजकारणात येतो तो असं कधी म्हणत नाही की आता बास झालं, मला काय लढायचं नाही वगैरे वगैरे. ज्या वेळेला आपण एवढं सगळं काम करतोय आणि त्याची कुठलेच रिटर्न्स आपल्याला मिळत नाही आहेत, हे ज्या वेळेला दिसतं, हे ज्यावेळेला कळतं, त्यावेळेला किरीट सोमय्यांच्या मध्ये ती काय फायर आहे की तुम्हाला तरी वाटतं की नाही आपण हेच केलं पाहिजे? की त्याचा दुसरा अर्थ असा की पक्षानं एका सिस्टीममध्ये तुम्हाला याच मिशनवर ठेवलंय की तुमचं काम एकच, घोटाळे काढायचं, आमचं काम एकच, गरज असेल त्यावेळेला त्याला इकडे घ्यायचं.
कारण मी पण स्वगत बोलत असतो ना, स्वगत चर्चा करत असतो, तर हे सगळं प्रश्न माझ्या मनातही येतात. पण तुम्ही माझं आयुष्य दिलं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप आणि हिंदुत्वासाठी, आणि ते प्राप्त करण्यासाठी स्वतःचं स्वमान स्वाभिमान बाजूला ठेवावं लागलं आहे मला. पण मी नाही समझोता केला, व्यक्तिगत समझोता मी माझ्या परिवाराने नाही केला. आज परत एक दमडीही कुठे नाही. सहन करावं लागते, वाईट वाटते, खूप वाईट वाटते, एकटा रडत बसतो. परंतु त्याच वेळी जे महाराष्ट्राचा सामान्य माणूस आहे ना, तो ज्या नजरेने पाहतोय ना, ज्या आदरने, त्यामुळे हिंमत येते. ज्यावेळी असं व्यक्तिगत कोणीतरी हल्ला करायचा प्रयत्न करतो आणि त्यावेळी पंतप्रधान कार्यालय म्हणते चिंता मत करो, ज्यावेळी भावना गवळी एवढा मोठा हल्ला करायला लावतात आणि त्यावेळी अमित शहा 10 मिनिटात फोन करतात, ज्यावेळी महाराष्ट्र बीजेपी याचे नेते जाऊन म्हणतात अरे हमारी सिक्युरिटी निकाल दी तो किरीट सोमय्या का क्या, त्यावेळेला अमित शहा सांगतात अभी क्या भी लेटर दो, लेटर देके जाना, आणि दुसऱ्या दिवशी झेड कॅटेगरीत येतात. त्यावेळी असं वाटतं केलं पाहिजे.